नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे TV मराठीवर. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आजच्या ताजा घडामोडी. आजच्या प्रमुख बातम्याची सुरुवात करूया केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांच्या अमरावती दौऱ्याबाबत आहे. केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांनी सपत्नीक घेतले श्री अंबा व श्री एकवीरा देवीचे दर्शन. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितिन गडकरी आज अमरावती दौऱ्यावर आले होते. त्यांनी सपत्नीक विदर्भाची कुलदेवता असलेल्या श्री अंबादेवी व श्री एकवीरा देवीचे दर्शन घेतले. श्री अंबादेवी व श्री एकवीरा संस्थाच्या वतीने केंद्रीय मंत्री श्री नितिन गडकरी तसेच त्यांच्या पत्नी कंचन गडकरी यांच्या शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार प्रवीण पोटे पाटील तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. श्री अंबादेवी संस्थाचे अध्यक्ष विद्या देशपांडे, सचिन रवींद्र कर्वे, विश्वस्त विलास मराठे, किशोर बेंद्रे, सुरेश बुरंगे, अशोक खंडेलवाल, डॉक्टर यशवंत मशानकर, यशवंत पांढरीकर यांनी श्री एकविरा देवी संस्थाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल खऱ्या, सचिव चंद्रशेखर कुलकर्णी, विश्वस्त राजेंद्र टेंबे यांनी केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांचा सपत्नीक सत्कार केला. श्री अंबादेवी मंदिराच्या जीर्णोद्धाराचे कार्य सुरू आहे. याबाबत श्री गडकरी यांनी माहिती जाणून घेतली. मंदिराच्या विकास कामाबाबत सदस्य विलास मराठे यांनी प्रास्ताविकेतून माहिती दिली. मंदिराच्या विकास कामासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन श्री नितिन गडकरी यांनी यावेळी दिले. अधिक माहितीसाठी TV मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.